आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे.
परंडा नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस जनशक्ती नगर विकास आघाडी पॅनलचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विश्वजित भाग्यश्री ज्ञानेश्वरा पाटील यांच्या प्रचारार्थ माजी आमदार राहुल मोटे यांच्या पत्नी सौ वैशाली राहुल मोटे या परंडा येथे दमदार प्रचार सुरू केला आहे. प्रभाग क्रमांक सात व आठ मध्ये दमदार पदयात्रा काढली. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या स्टार प्रचारक वैशाली राहुल मोटे यांनी प्रभाग क्रमांक सात आणि आठ मध्ये भव्य पदयात्रा काढून मतदारांशी थेट संवाद साधला. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विश्वजित ज्ञानेश्वर पाटील व सदस्य पदाच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्याचे जोरदार आवाहन करून परंडा शहराचा विकास आमची जबाबदारी असून जनतेचा विश्वास हीच आमची ताकद असा नारा वैशाली मोटे यांनी दिला. वैशालीताई मोटे प्रचारात उतरल्यामुळे निवडणुकीचे वातावरण अधिक ढवळले गेले आहे. यावेळी प्रभाग सातचे उमेदवार अब्बास मुजावर, जकिया दहेलूज, प्रभाग आठचे उमेदवार गुले इरम चौधरी, शोभा जाधव यांसह असंख्य महिला व कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. मतदारांचे लक्ष आता या निवडणुकीकडे लागले आहे. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.